दोन तीनच लागत होतं. पाऊस येतोय, मी आता सायाचा पान घेतला डोक्यावर. पाऊस नसला की जुगाड करायला लागतो इकडे कोकणात, जुगाड. झाड वालाय तो. ठेवशील माहिती आहे ना, त्याच्या इथं ठेव. मोकं पप्पा येतात त्याच्यासाठी कुपने विपलेला लावाय. तवशीचा मांडव करायचा आहे ना, त्यासाठी लागतील ते आपल्याला. हा डायरेक्ट उभाच करू मग मस्त होईल. तवशीचा ही करायचा आपल्याला. तवशीचा चांगला वेळ झाला तिथं, त्याला चांगला मांडव किंवा डायरेक्ट मोकेच उभी करायची, म्हणजे त्याच्यावर वेळ चढून तवशी येतील. आणि मग तवशी आपण बरीच तवशी खाव, लगेच येतील तवशी.
पाना लागले तेव्हाच खायला सुरुवात करा. पाना लागले म्हटलं तेव्हाच सुरुवात करा खायला. पाना.
अरे तुझी तवशी आलीत, तवशी आलीत तुमच्या तवशीवर? तवशी मोठी आलेत, खायला झालेत. पाना दे पाना. पप्पाने मी जरा तिथं उभं करतो, काकडीसाठी उभी करायचं आहे, म्हणजे ह्यावेळेस काकडे भरपूर येतील असं वाटतंय. शाळा तुझ्याच लवकर सुटली? हा शाळा लवकर सुटते आजकाल. ओकेच करून टाकली शाळेत. किरणच्या मम्मी मांडून नाही घातलं तरी चालेल ना? असंच उभं करू. पप्पा असंच उभं करतायत मोकं. असं उभं केलं तरी काकडीचं जाईल वेळ त्याला चांगलं.
सकाळपासून लय ओरडते का ती काय?
गप.
<laughs> तिला कोंडा भरपूर झालाय म्हणून ओरडते. काकडीला बसत आपला सोपा. मोक्यांना टोक काढले की टुपतात लगेच ते खाली, स्वतः टुपवतील. हा बस. <laughs> खचला की जाम होईल तो, एकदम जाम. मोक तुम्ही लावले हो ना काकड्यांचा? <laughs> आ
काय पुरे नाही पडत तर.
ह्या साईडीन लावा, काजून लागतील, काजून लागतील.
अजून हवा आहे. हा.
त्या वरनं परत आणून दो तीन चार. एवढं जरी केलं ना, अजून दोन दोन जरी असलं तरी बरं झालं. चारी बाजून लावलेलं बरं झालं. हे आपण काकडील, तो काकडीचा वेळ आहे. त्याचे मोके, त्या आयनाचं हे आहेत मोके. ते आता डायरेक्ट त्याला पायरीन थोडंसं खोल खोल करायचं जरा, नेम काढल्यासारखं, आणि असे खच आत त्याच्या घालायचे, त्याच्या वर जातील काकडीचा वेळ. दगड ठोकल्यावर मस्त राहतील, जरा जाम राहतील ती.
कमी पडतील मग ते का आणू आपण, एक दोन लागलं तर तेवढं तर लावून घेऊ. अजून 2-3 तरी लागतील.
हो.
मेसीच आणून असं लावलं तर
गोल गोल नाही खाऊ.
ह्यालाच होते. कुपन वांग्यांना आहे ना, मिरचीला कुपन करायची मेशीची साधी कुपन करू, चांगलं राहील. आता त्याच्यावर चलतील वेली बरोबर वरपर्यंत. अजून 2-3 मोकं तरी लागतील आपल्याला, त्यानंतर आणू. सध्याला तरी आहेत आता. काकडीचे असे छोटे छोटे वेळ, काकडी एवढी झाली ना वेळ, हे आहे काकडीचं आहे वेळ. आता हे हळूहळू असे ह्याच्यान चढत चढत जातात असे ह्याच्यावर, हे असे असे गुरपडत गुरपडत पूर्ण वरपर्यंत जातील. मग संपलं सगळं खालचं. अजून 2-3 तरी आपल्याला लागतील बरं. मग पप्पा आता आणाय गेलेत, इथं अजून 2-3 लागतील. हे बघा दाखवतो तुम्हाला काकडीचा वेळ कसे गुरपटले ते, हे कसे गुरपटलेले आहेत बघा, हे गुरपटलेत बघा असे, ते असे गुरपटतात हे, आणि असे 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 वरती जाणार त्याच्यावर. त्यासाठी हे मोके लावलेले आहेत. आता अजून 2-3 कमी पडतात ते गेल आणाय गेलेत पप्पा, अजून आणतील 2-3. म्हणजे आपला काकडीचा मांडव सोप्पा मांडव होईल. असा सोप्पा मांडव चौकोनी पण घालू शकतो किंवा असा पण. आता कमी पडत आहेत त्यासाठी आता पप्पा जातात वरती मांडवासाठी. राहू दे नाही तर पप्पा नो वालाय झाड, तो झाड वालाय तो.
पाय बी सरकल ना.
आता दोन तीन दोन तीन आता मोकं लागतील की झालं. पाऊस आला.
उन्हाळा पाऊस लागतो पल्याच्या लग्नाला. छत्री हवी ती बांधली.
कुठं आहे?
वाड्याची.
कमी आहे. थांब, छत्री छत्री मी पण नाही आणली. एवढा मोठा नाही पाऊस. हा घेऊ, सायाचं पान घेऊ.
आयनाचं पाणी असतंय.
सायाचं पान घेऊ. दोन तीनच लागत होतं. पाऊस येतोय. मी आता सायाचं पान घेतलं डोक्यावर. पाऊस नसला की जुगाड करायला लागतो इकडे कोकणात, जुगाड. येताना सावकाश या. हे आहे सरकटे येले, सरकटे. मोकं काढायला पप्पा चढलं होतं झाडावर. सावकाश सावकाश आहे, छत्री घेऊन सावकाश आहे, जोरात पाऊस आलाय. तोपर्यंत मी सायाचं पान घेतलं डोक्यावर. <laughs> तोपर्यंत मी सायाचं पान घेतलंय हातावर, डोक्यावर.
हातावर, डोक्यावर. तिथे पण आपली एक दोन छत्री आहेत वाड्याच्या दारात. ती सत्र्यांना काय पार नाही. हा घ्या.
दे.
हा घ्या तुम्हाला सतरा. हा सतरा घ्या.
असलाच एक मोठी छत्री आणणार आहे मी.
हा, याच्यापेक्षा मोठे आहे डबल.
मोठी मस्त पडतात.
संडे मंडे छत्री आहे.
आता काकडीला मम्मी ह्या दोनच लागतील.
पप्पांना गाईला वाटलं पाला तोडतायत. पाला काढायला आले तिथं.
हा <laughs>
पाला आहे. खाल्ला ना असा मागतो.
बस एवढं झाला, एवढा मोका.
बाकी आहे ज्याचा बाबा नेऊन दे. इथं. जा. ही दोन्ही बारका पण मोठा पण.
घेशील तू?
अरे म्हणजे काय?
घेशील घेशील? तुला झेपेल का? झेपल?
ते जीवाप्रमाणे आहे.
<laughs> कुठं कुठं ठेवशील माहिती आहे ना? त्याच्या इथं ठेव, तिथं ठेवून ये. काय वातावरण आहे मस्त. बरं झालं, आता ऊन झालं याच्यात.
दोनच होता आता, ये तू. झालं आता ते दोन मोकं आहेत ते पप्पा लावतील की आपला काकडीसाठी साधा मोक्याचा मांडव तयार होईल. हे मांडव नाही घातलेलं आहे मम्मी, आपण मोकं उभं केलंय, मांडवापेक्षा चांगलं तो वरपर्यंत जातील ना, वरपर्यंत जातील. असू दे, आता पप्पा मस्त ते मोकं घालून येतील. दोन तीनच राहिलं होते ते घालतील आता ते.